उन्हाळ्यामध्ये थंडगार मिल्कशेक सगळ्यांना आवडतो. कमी मेहनतीमध्ये अतिशय मस्त पौष्टिक असा मिल्कशेक आहे आणि त्याचबरोबर करायला साधा सोपा आहे. पोटाला थंडावा देणारा आणि त्याचबरोबर मस्त रुचकर असं मिल्कशेक कसं करायचं ते पाहूया. सर्वात प्रथम आपण पाहूया केळीचा मिल्कशेक म्हणजेच बनाना मिल्कशेक. तर त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण तीन केळीचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत, वाटीभर आहे आणि पाव चमचा विलायची घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे इथे साखर टाकून घेतलेला आहे, तीन ते चार काजू टाकलेला आहे आणि त्याचबरोबर एक कपभर इतकं थंडगार दूध इथे मी टाकून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये थंड करायला दूध घेतलेलं आहे, गरम दूध टाकू नका. आणि त्याचबरोबर आपल्याला झाकण लावून थोडंसं जाडसर असं हे मिल्कशेक फिरवून घ्यायचं. तुम्हाला जर अगदी बारीक असं आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही मिक्सरमधून फिरून घेऊ शकता. थोडंसं या ठिकाणी जाडसर ठेवल्यामुळे पितानी खातासुद्धा येतो. पिता पिता खाता येणारा हा मिल्कशेक तुम्हाला नक्कीच आवडेल. वरतून सजावटीसाठी यावर मी बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता पाहूया चिकू मिल्कशेक. तर या ठिकाणी मी पाच मध्यम आकाराचे चिकू घेतलेले आहे, त्याचे सालं काढून व त्याचे बियासुद्धा काढून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साधारण दीड वाटी इतकं हे चिकू झालेले आहेत. सोबतच सहा ते सात इथे मी काजू टाकून घेतलेला आहे आणि दोन वाटी इतकं थंडगार इतकं दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक दोन चमचे साखर टाकून घेतलेला आहे आणि मिक्सरमधून थोडंसं जाडसर असं हे फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे हे खाता खाता पिता येणारं मिल्कशेक आहे. वरतून थोडंसं सजावटीसाठी चिकूचे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि सोबतच काजूचे तुकडेसुद्धा टाकून घेतलेले आहे. तुम्हाला याला आणखीन हेल्दी बनवायचं असेल तर साखराऐवजी इथे तुम्ही खजूर वापरू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यासोबत हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. वरतून तुम्हाला आवडत असेल तर बर्फाचे तुकडेसुद्धा टाकून घेऊ शकता.